विनायक नगर येथील राजराजेश्वरी बालक मंदिर प्राथमिक शाळेतील 400 चिमुकल्यांनी भक्तिमय वातावरणात सिद्धेश्वर यात्रा साजरी केली. विनायक नगर परिसर सिद्धेश्वरांच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. बुधवारी सकाळी बाराबंदी पोशाखातील चिमुकले आपापले नंदीध्वज घेऊन शाळेच्या मैदानात आले. प्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांच्या हस्ते सिद्धेश्वराच्या पालखीचे, प्रतिमेचे व नंदीध्वजाचे पूजन करण्यात आले. तदनंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. मिरवणूक विनायक नगर, सिद्धरामेश्वर नगर, न्यू मल्लिकार्जुन नगर, दीपाली नगर, चंद्रोदय नगर, निवारा नगर पर्यंत काढण्यात आली. या मिरवणुकीत पृथ्वीराज कुंभार, ओम कुंभार, तेजस म्हेत्रे, प्रवीण म्हेत्रे, भागेश पवार, अभिनव फुलारी यांनी अतिशय सुंदररित्या नंदीध्वज पेलून पुढे जात होते. सिद्धरामेश्वर नगरातील श्रीगिरी मल्लिकार्जुन देवस्थानामध्ये पूजा करण्यात आले. या प्रसंगी देवस्थान कमिटीच्या वतीने शाळेच्या मुख्याध्यापकांचे सत्कार करण्यात आला. या मिरवणुकीत ठिकठिकाणी विद्यार्थ्यांनी लेझिम व मन में है शिवा या गाण्यावर नृत्य सादर करीत होते. मिरवणुकीत नंदीध्वज, सिद्धेश्वराचे पालखी, ढोल पथक, झेंडा पथक, लेझिम पथक सहभागी झाले होते. पालक व भक्तगण सिद्धेश्वराच्या दर्शन घेत होते. विनायकनगर परिसरात जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी नागेश कळंत्रे, हणमंत कुरे, श्रेयस बिराजदार, बजरंग शिरसाट, विशाल खाडे, वैशाली गुजर, सुजाता फुलारी, शीतल चमके, उज्ज्वला भांड, लक्ष्मण कांबळे तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेतले.